नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे पुण्यामध्ये कृषी प्रदर्शन बघायला 2023. तर भारतातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन भरत असते पुण्यामध्ये. तर ते कृषी प्रदर्शनमध्ये एक कंपनी आली आहे DIYAAN AGRITECH. तर बघू शकता ज्या वरती पिशव्या दिसतात त्या फळाला लावेल, त्या पिशव्या तुम्ही तुमच्या फळबागेला यूज करू शकता. म्हणजे त्याच्यापासून तुम्हाला फळाला सुरक्षा कवच भेटते आणि किड्यापासून व अळ्यापासून सुरक्षा भेटते आणि तुमच्या फळाला पण उत्पन्न चांगलं येते आणि मार्केट जास्त भाव भेटते. तर यासाठी मित्रांनो पिशव्या एकदम सस्त्या आहेत, तुमच्या फळबागाला तुम्ही लावू शकता. आंबा, चिक्कू, संत्री, मोसंबी अशा फळाला तुम्ही लावू शकता पिशव्या. आणि या पिशव्यापासून तुमचं उत्पन्न पण वाढते मित्रांनो. आणि DIYAAN AGRITECH ही कंपनी आहे, पिशव्या स्पेशल बनवते तुमच्या फळासाठी. तर एकदम स्वस्तात पिशव्या आहेत, तुम्ही लावू शकता आणि नेऊ शकता. तर मित्रांनो या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता व मेल बी करू शकता.
बॅग्स तुम्ही पाहिली ना, ही बॅग्स आम्ही मँगोसाठी यूज करतो. आणि ही बॅग्स जर तुम्ही पाहिली, ही आपण सीताफळसाठी यूज करतो. सीताफळला आपण कसं केलं, एक साईडला खिडकी दिली आहे, ज्याच्यामुळे तुम्ही सीताफळला डोळा पडला आहे का नाही हे तुम्हाला माहिती पडेल. आणि ही जी व्हाईट कलरची बॅग्स आहे ही जनरली आपण पेरू आणि डाळिंबला वापरतो.
ओके,
तर आमच्या प्रोडक्टला एकदा नक्की ट्राय करा, आम्हाला खात्री आहे का तुम्हाला त्याचा फायदाच होईल. धन्यवाद.
आणि कितीला पडते ते प्राईज?
कट केला आहे का?
नाही, चालू आहे. नाही, चालेल.
ही जी बॅग्स आहे, सगळ्या बॅग्सची रेंज वेगवेगळी आहे. फॉर एक्झाम्पल, he G white bags आहे पेरू आणि डाळिंबसाठी ती 1 रुपये 26 पैशाला पडते. ही जी बॅग्स आहे सीताफळसाठी ती 1 रुपयाला 80 पैशाला पडते. आणि ही जी मँगोची बॅग्स आहे त्याची स्टार्टिंग जी आहे ती 1 रुपये 77 पैशापासून चालू होते. तुम्हाला डेमो पण दाखवतोय. पेपरची बॅग असल्यामुळे सगळ्यांना एक शंका येते का ही वॉटरप्रूफ आहे का नाही. ही पूर्ण बॅग वॉटरप्रूफ आहे. तुम्ही त्याच्यावरती किती जरी पाणी मारलं तरी बॅगला काही एक प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही नक्कीच एकदा आमच्या प्रोडक्टला ट्राय करा, ही आमची विनंती आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर, कंपनीचे इन्फॉर्मेशन.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9850882355. तर नक्कीच एकदा तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
तर बघू शकता मित्रांनो, सरांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती सांगितली आहे प्रोडक्टची. तर नक्की तुम्ही कृषी प्रदर्शनमध्ये व्हिजिट देऊ शकता आणि बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फळाच्या बागा असतील त्याला अशा पिशव्या बांधू शकता आणि तुमचं फळ एकदम व्यवस्थित राहणार, किडणार नाही आणि तुमच्या फळाला एकदम भाव चांगला मार्केट मिळेल. तर नक्की व्हिजिट द्या आणि तुम्ही कॉन्टॅक्ट साधू शकता. तर कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला बघू शकता 9850882355 या कॉन्टॅक्टवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि नक्की तुम्ही इथं कृषी प्रदर्शन भरलं आहे पुण्यामध्ये, नक्की व्हिजिट द्या. आणि 5 दिवस मित्रांनो कृषी प्रदर्शन मोठं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी CHATARKAR Nandu.